नमस्कार मित्रांनो, kajalmaya या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे जो काही रजनीश आहे, रजनीशला आरुषने वरती पकडलेलं असतं, म्हणजे जी का त्याच्या अंगामध्ये एक काळी जादू, काळी शक्ती गेलेली असते आणि त्यामुळेच इकडे रजनीशचे हे हाल इथे सुरू असतात. हे सगळं काही त्या पर्णिकामुळे झालेलं असतं. आता इकडे गुरुजी आलेले असतात आणि कुलस्वामिनी गुरुजी आल्यानंतर इकडे जो आरुष आहे त्याचे डोळे पांढरे दिसत असतात आणि त्याचे डोळे पांढरे दिसत असताना आता शेवटी इथे जो रजनीश आहे तो तर वाचणार नसतो, पण आरुषला वाचवणं, त्याला ह्या सगळ्या गोष्टीतून मुक्त करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून कुलस्वामी गुरुजी जे आहेत ते इथे प्रयत्न करत असतात. आता इकडे आपण पाहतो की तो रजनीश आहे, रजनीशचा जो भाऊ आहे तो इथे आलेला असतो. आता गुरुजींनी इथे आरुषच्या डोक्यावर हात ठेवलेला असतो आणि त्यामुळेच आता रजनीश खाली जमिनीवर कोसळलेला असतो. तेव्हा धावतच त्याचा भाऊ त्याला मांडीवर घेतो. तर आता आपण इकडे पाहतो पर्णिका ही गायत्रीच्या गार्गीच्या तावडीतून सुटलेली असते. गार्गी तिच्या मागे धावत असते आणि जी पालखी समोरून येत असते त्या पालखीसमोर ती जाऊन थांबते. इकडे गार्गी म्हणत असते, हे बघा, तुम्ही हिला माझ्या ताब्यात द्या, काही जरी झालं ना तरीसुद्धा ही गावामध्ये राहता कामा नये, हिच्यापासून सगळ्यांना धोका आहे, ही एक चेटकीण आहे. तेव्हा सगळ्या गावकऱ्यांना समजलेलं असतं. आता पर्णिका तिथे एक बाई असते आणि तिच्या हातामधलंच एक तान्हं बाळ ती घेते आणि म्हणत असते, जर कुणी माझ्या समोर आलं तर मी त्याला सोडणार नाही, मला जाऊ देत, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा इकडे आता गार्गी म्हणत असते, हे बघ, त्या बाळाला सोडून दे. पण इकडे मात्र लगेचच पर्णिका म्हणत असते, नाही सोडून देणार. पण आता इकडे गार्गीच्या हातामध्ये रुद्राक्ष असतो आणि रुद्राक्षाची माळ असता कारणाने आता गार्गी तिच्या समोर जाते आणि तिच्या कपाळावरतीच ती माळ इथे लावत असते आणि तेव्हा लगेच आता तिची शक्ती कमी होऊ लागते. ती त्या बाळाला परत देते आणि गार्गीच्या हातूनच पळून जाते. आता ती पुढे पळत असते तर गार्गी तिच्या मागे मागे पळत असते, धावत असते. तेव्हा आपण पाहतो की आता गावातील लोकसुद्धा तिच्या मागे पळालेले असतात. एका व्यक्तीच्या हातामध्ये मशाल असते. आता इकडे पर्णिका एका घरामध्ये जाणार असते, तेवढ्यातच एक माणूस मशाल घेऊन आलेला असतो. आता मशाल घेऊन आलेला माणूस लगेचच पर्णिकाच्या अंगावर ती मशाल फेकणार असतो, पण तेवढ्यातच आता पर्णिका तिथून बाजूला होते आणि ती मशाल छतावर जाऊन पडते. आता ते छत लगेच पेट घेतं. इकडे पर्णिका तिथून सुटलेली असते. तर आता त्या घरामध्ये आपण पाहतो की इकडे जी गार्गी आहे तिची मुलगी सई ती असते. सई आणि त्याचबरोबर आपण पाहिलं होतं की इथे आता तिला सांभाळणारी जी अर्पिता आहे ती सुद्धा असते. आता इकडे ह्या सगळ्या गोष्टीची कोणालाच कल्पना नसते. ज्या छतावर आग पडलेली आहे, मशाल पेटलेली आहे, त्याच घरामध्ये सई असते.
आता इकडे गार्गी तिच्या मागे धावत असते तर पर्णिका पुढे पळत असते. शेवटी गार्गीला यश आलेलं असतं ते म्हणजेच की पर्णिकाला कैद करण्यासाठी. आणि सरते शेवटी तिने आता पर्णिकाला पकडलेलं असतं, सभोवताली रिंगण आखलेलं असतं आणि त्यामध्ये आता इकडे पर्णिका असते. आता इकडे गार्गी हसत असते आणि म्हणत असते, सरते शेवटी काय झालेलं आहे, शेवटी तू माझ्या इथे कैदेमध्ये सापडलेलीच आहे, शेवटी माझ्या शक्तीने तुला इथे कैद केलेलंच आहे, आता तू इथून कुठेच जाऊ शकत नाही असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आता इकडे ती म्हणत असते, हे बघ, माझी शक्ती आणि तुझी शक्ती ही खूप वेगळी आहे, तू माझा नाद सोडून दे आणि माझ्या शक्तीपुढे तुझी शक्ती नक्कीच कमी पडेल. तर इकडे दुसऱ्या बाजूला त्या घराने पूर्ण पेट घेतलेला असतो. तानं बाळ जोराजोरात रडत असतं, पण सगळे गावकरी मंडळी इकडे पर्णिका आणि गार्गीच्या पाठीमागे धावलेले असतात आणि धावलेले असल्या कारणाने आता त्यांना ह्या गोष्टी इथे समजत नसतात. आता आपण पाहतो की गार्गी जी आहे ती हातामध्ये खूप को मोठी जे काही त्यांचं अंगारा आहे किंवा पावडर आहे ती हातामध्ये घेते आणि मंत्र बोलायला सुरुवात करत असते. आता खरं तर वर्णेश्वराच्या ह्याच्यामध्येच ती मंत्र म्हणत असते. आता इकडे मंत्र म्हटल्यानंतर आपण पाहतो की जी पर्णिका आहे ती त्या गोलातून बाहेर येण्याचा प्रयत्न करते, पण तिला त्या गोलातून बाहेर येता येत नाही. करंट लागल्यासारखा किंवा इकडे आता शॉर्ट सर्किट कशा पद्धतीने होतं तसंच इथे होत असतं. इकडे आता लगेचच जी गार्गी आहे ती म्हणत असते, वारणेश्वराय नमः. आता खूप सारे मंत्र असतात प्रेक्षकांनो, ते काही आपल्याला बोलता येणार नाही आहेत, पण मी तुम्हाला फक्त मंत्रोपचार इथे होत आहेत असं सांगते. आता गार्गी ते मंत्रोपचार करत असते आणि तिच्या गोल गोल भोवती फिरत असते. आता त्यामुळे इकडे जी काही पर्णिका आहे तिची शक्ती कमी पडू लागलेली असते, तर गार्गीची शक्ती वाढू लागलेली असते आणि गार्गीला यश आलेलं असतं की तिला तिच्यामध्ये कैद करण्याचं. आता दोघीमध्ये आमनासामना होतो. इकडे चेटकीन पर्णिकासुद्धा ते मंत्र बोलायला सुरुवात करत असते, तर इकडे गार्गीसुद्धा मंत्र बोलायला सुरुवात करत असते. आता चेटकीनसुद्धा मंत्र म्हणत असते तर गार्गीसुद्धा मंत्र म्हणत असते आणि शेवटी सरते शेवटी प्रेक्षकांनो दोघींच्या मंत्राची छाया वाढत चाललेली असते, सुद्धा मंत्राची शक्ती ते वाढत चाललेली असते. आता शेवटी गार्गी जी आहे ना ती आणि त्याचबरोबर इकडे चेटकीन पर्णिका दोघीसुद्धा एकमेकींच्या अंगावरती जे मंत्रोपचार केलेलं किंवा जे काही त्यांनी ते हातामध्ये घेतलेला अंगारा असतो ते एकमेकींवरती त्या शिंपडण्याचं काम करतात. आता खरं पाहायला गेलं प्रेक्षकांनो तर इकडे जेव्हा इकडे गार्गी तो पावडर किंवा जे जे काही इथे आता ते टाकत आहे ते टाकल्यानंतर आपण पाहतो की खूपच मोठा इथे आता जाळ झालेला असतो. खूप मोठा जाळ झाल्यानंतर इकडे आता जी काही गावकरी जमलेले असतात त्यांना खूप मोठा भयावह दृश्य इथे पाहायला दिसतं.
तर इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला आता इकडे रजनीश खाली पडलेला असतो. आता रजनीश खाली पडल्यानंतर इकडे फक्त आणि फक्त आरुषला वाचवणं हे त्याचं कर्तव्य असतं. तो म्हणत असतो, माझ्या आरुषला वाचवा. तेव्हा आता जे गुरुजी आलेले असतात ते आरुषच्या डोक्यावर हात ठेवतात. आरुषच्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर तिथेच बाजूला एक काचेची बॉटल असते आणि ती पुन्हा त्याच्या अंगामध्ये गेलेली काळी जादू, काळी छाया आता त्या बॉटलमध्ये कैद ते करून घेत असतात. हे सगळं दृश्य आता रजनीश डोळे उघडे ठेवूनच पाहत असतो. आतापर्यंत तरी रजनीशचा इथे जीव गेलेला नसतो. त्याच्या भावाच्या मांडीवरच डोकं ठेवून तो बसलेला असतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच जे काही गुरुजी आहेत त्यांनी त्या बॉटलमध्ये ती माया काळावी जादू जी आहे ती इथे कैद केलेली असते. इकडे आता गुरुजी म्हणत असतात, आता मी इकडे जो आरुष आहे त्याला वाचवण्याचं काम केलेलं आहे. तेव्हा आपण पाहतो की इकडे जो रजनीशचा भाऊ आहे तो म्हणत असतो, म्हणजेच त्याचं नाव विद्याधर वालावलकर, तो म्हणत असतो, प्लीज गुरुजी माझ्या भावाला वाचवा, प्लीज माझ्या भावाला वाचवा. त्यावर लगेचच आता गुरुजी म्हणत असतात, ते शक्य नाही. काही गोष्टी ह्या अशा असतात की त्या होतच असतात. आरुषला वाचवणं तेवढं गरजेचं होतं किंवा त्याला वाचवणं तेवढं शक्य होतं म्हणून मी त्याला वाचवलेलं आहे. तेव्हा आता इकडे रजनीश म्हणत असतो, हे बघ दादा, मला वचन दे, तू आपल्या आरुषला तुझ्याबरोबर घेऊन जाशील. आरुषला अजिबात समजू देऊ नकोस की ते त्याच्यामुळे माझा जीव गेला आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की आरुषला ह्या घराबद्दल, ह्या गावाबद्दल कुठलीच गोष्ट तू इथे सांगणार नाही, समजू देणार नाही आहेस आणि माझ्या आरुषचा स्वतःचा मुलगा म्हणूनच तू सांभाळ कर, असं इकडे तो त्याच्या धाकट्या भावाला सांगत असतो. तेव्हा तो म्हणत असतो, दादा दादा प्लीज गुरुजी काही करा पण माझ्या भावाला वाचवा ना, असं सुद्धा इकडे तो बोलत असतो. आता तेव्हा आपण पाहतो की इकडे सरते शेवटी जो काही रजनीश आहे, रजनीशने मात्र जीव सोडून दिलेला असतो आणि तेव्हा तो जोरातच दादा म्हणून ओरडत असतो. छोटूशा आरुषची जिम्मेदारी आता इकडे विद्याधरवर दिलेली असते आणि त्याने मात्र प्राण इथे सोडलेले असतात. तर आपण पाहतो की गुरुजीसुद्धा आता इकडे खूप भावूक झालेले असतात. किती ह्या मायावी जादू असतात आणि त्याचबरोबर त्या चेटकिनीमुळे आज इकडे रजनीशचा जीव गेलेला असतो. आता तिने आरुषला सुद्धा सोडलं नसतं जर इकडे गार्गी आणि त्याचबरोबर गुरुजी इथे आले नसते तर. आता सरते शेवटी भावाला निरोप त्याने द्यायलाच लागलेला असतो. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे ज्या घरामध्ये सई असते त्या घराला पूर्ण आग लागलेली असते. सई जोराजोरात ओरडत असते, रडत असते. आता छोटूशी आहे, रडत असते, पण तिला सावरण्यासाठी, सांभाळण्यासाठी, तिला तिथून बाहेर काढण्यासाठी कोणीच नसतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र ज्या दोघींच्या या मंत्रामुळे एकमेकींवरती जो काही अंगारा पडलेला आहे त्या अंगारामुळे आता गार्गीच्या अंगारामुळे इथे जी काही पर्णिका आहे तिचा मोठा काळा दगड झालेला असतो. आणि काळा दगड झाल्यानंतर आपण पाहतो दुसऱ्या बाजूला गावकऱ्यांना आनंद झालेला असतो. प्रेक्षकांनो, ही गोष्ट, ही कथा इथेच थांबत नाहीये, तर ऐका ना, कारण इथे आता जी काही पर्णिका आहे तिने जाता जाता मात्र गार्गीसोबत खूप काही गोष्टी इथे केलेल्या असतात. जेव्हा गार्गी स्वतःचे हात पुढे करते तेव्हा मात्र तिचे हात पूर्ण लालबुंद झालेले असतात.
आणि तिचे पूर्ण हात लालबुंद झाल्यानंतर आपण पाहतो की चेहरासुद्धा हलकासा बुरसुटल्यागत आणि लालसर झालेला असतो. आता ती इकडे पाहते, हे सगळं काय आहे? आता गावकरी म्हणत असतात, ती चेटकीन जी आहे ना ती तुझ्यामध्ये आलेली आहे असं गार्गीला ते म्हणत असतात. तेव्हा गार्गी म्हणते, हे बघा, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचीच गार्गी आहे, माझ्यामध्ये चेटकीन वगैरे काही नाही आहे. मी त्या चेटकिनीला ह्या दगडामध्ये कैद केले. आता त्या चेटकिनीपासून तुम्हाला कोणालाच भीती नाही आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा गावकरी म्हणत असतात, नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा हिच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही आहे. पण आता हिच्यामुळे आपल्या सगळ्यांना धोका आहे, आता हिच्यामुळे आपल्याला इथे धोका होऊ शकतो, आपल्या पूर्ण गावकऱ्यांना सुद्धा हिच्यामुळे धोका असू शकतो असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की इकडे गावकरी म्हणत असतात, काही जरी झालं ना तरीसुद्धा आता हिला सोडायचं नाही आहे, आता हिला पूर्ण संपूर्णच टाकायचं आहे असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. आता तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की पूर्ण जे काही लोकं आहेत ते इकडे जी गार्गी आहे तिच्या मागे धावत असतात. गार्गी पुढे पळत असते, पुढे धावत असते, तर पूर्ण ती लोकं जी आहेत ती मशाल घेऊन गार्गीला मारण्यासाठी धावत असतात. गार्गी कसाबसा स्वतःचा जीव वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. ती विचार करते, नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला स्वतःचा जीव इथे वाचवावाच लागणार आहे असं म्हणून ती एका आडोशाला बसते आणि आडोशाला बसल्यानंतर आता ती सईकडे धावत असते आणि सईकडे जेव्हा जाते तेव्हा समोरचं दृश्य पाहिल्यानंतर तिला मात्र खूप मोठा धक्का बसतो. सई सई म्हणून जोराजोरात ओरडायला लागलेली असते. आता समोरचं दृश्य एवढे भयावह असतं प्रेक्षकांनो की काही विचारू नका. शेवटी ती गार्गीने स्व स्वतःच्या पोटचा गोळा सई, छोटूशी सई तिने गमावलेली असते. पण खरं सांगायला गेलं प्रेक्षकांनो तर त्यांनी ते सईचं काय झालं किंवा सईला कोणी उचलून घेऊन गेलं का, ह्या गोष्टी अजिबात इथे दाखवलेल्या नसतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला गुरुजींनी त्या काचेच्या बॉटलमध्ये ती मायावी जादू इथे कैद केलेली असते आणि त्याच घरामध्ये ठेवलेलं असतं, पूर्ण पॅक बंद केलेलं असतं, मंत्रोपचाराने इथे त्याला कैद केलेलं असतं. आता इकडे तो दरवाजा बंद करून घेण्यात येतो. विद्याधरच्या हातामध्ये छोटासा आरुष असतो. आता गुरुजी मात्र जे काही त्यांच्याकडे लाल धागा असतो त्या लाल धाग्याने मात्र इथे पूर्ण त्या दरवाजाला सील करून घेतात. पूर्ण दरवाजाला सील करून मंत्रोपचार करत असतात. आणि तेव्हा आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होत असताना आता इकडे गुरुजी म्हणत असतात, आता इथून पुढचे येणारे पंचवीस वर्ष तरी अजिबात इथे धोका नाही आहे. पंचवीस वर्ष जी काही आत्मा आहे किंवा जी काही काळी जादू आहे ती त्या बॉटलमध्ये कैद केलेली आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, येणाऱ्या पुढील पंचवीस वर्षामध्ये जेव्हा आरुष पूर्ण पंचवीस वर्षाचा होईल तेव्हा मात्र आरुषच्या धोकाला जीवाला धोका असू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. त्यामुळे तुम्हाला पंचवीस वर्षानंतर आरुषची काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. पंचवीस वर्षानंतर आरुषच्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा खूप काही गोष्टी इथे होऊ शकतात असं गुरुजींनी सांगितलेलं असतं. आता दुसऱ्या बाजूला आपण वळूयात. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा अगदी पहाटेच्या वेळीस इथे पर्णिका चेटकींची आई आलेली असते आणि तेव्हा ती म्हणत असते, अगं पर्णिके उठ गं, पर्णिके उठ, काय झालंय हे तुझं? अगं तू नको काळजी करूस, पुन्हा एकदा यावं लागणार आहे. पंचवीस वर्षानंतर आरुषचं रक रक्त जेव्हा या तुझ्या दगडाला लागेल तेव्हा पुन्हा तू जिवंत होशील आणि पुन्हा तू इथे चेटकिनीच्या रूपामध्ये येशील. पुन्हा तुला बदला घ्यायचा आहे, तुला पुन्हा या रूपामध्ये यायचं आहे, राहिलेलं काम इथे तुला पूर्ण करायचं आहे असं त्या बोलत असतात. तेव्हा आपण इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता विद्याधरने सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात आणि गुरुजींनी हेही सांगितलेलं असतं की तुम्ही आरुषला ह्या गावामध्ये अजिबात आणू नका. त्याचसोबत ह्या घरापासून आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून आरुषच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्याला लांब ठेवा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचवीस वर्षानंतर आज बरोबर जेव्हा त्याचा पंचवीसावा वाढदिवस पूर्ण होईल आणि पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिथून पुढे त्याच्या जीवाला धोका असू शकतो. पुन्हा हे संकट, हे वादळ त्याच्या आयुष्यामध्ये येण्याची पूर्ण शक्यता आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. आता तेव्हा विद्याधर मात्र खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. गुरुजी सांगा ना प्लीज, ह्यावरती काही उपाय आहे का? मी काही करू शकतो का? प्लीज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगा ना, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. पण इकडे मात्र ते म्हणत असतात नाही, काहीही नाही आहे असं म्हणून तो आता त्याला शहरामध्ये घेऊन जातो. तर आता प्रेक्षकांनो, हा झाला पंचवीस वर्षापूर्वीचा भूतकाळ. त्यांनी तीन ते चार भागामध्ये कव्हर केलेला आहे. पण आता पंचवीस वर्षानंतर तेरा ऑक्टोबरची ही सकाळ आहे आणि ती लोकं इथे दाखवत आहेत. तर आपण पाहतो सकाळी सकाळीच इथे आज तेरा ऑक्टोबर म्हणजे आरुषचा वाढदिवस असतो आणि इकडे जी पर्णिकाची आई आहे ती त्या दगडाभोवती आलेली असते. त्या दगडावर पूर्ण गवत, वेली ह्या सगळ्या उगलेल्या असतात. तो दगड आता पंचवीस वर्षानंतर खूप जुनाट झालेला असतो आणि इकडे ती म्हणत असते, पर्णिके आता तुला मुक्त होण्याची वेळ आलेली आहे, तू आता लवकरच मुक्त होणार आहेस असं सांगण्यात येतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र विद्याधर झोपलेले असतात आणि ते दचकूनच जागे होतात आणि विद्याधरांना जाग आल्यानंतर ते म्हणत असतात, हे स्वप्न होतं मला, स्वप्न. त्यावर लगेचच आता इकडे आरुषची काकू आलेली असते आणि ती म्हणत असते, अहो छत गळायला लागले. इकडून डोंबिवलीवरून आईचा फोन आला होता, तिकडे खूप जोराचा पाऊस पडलाय आणि आता आपल्याकडे सुद्धा लवकरच पाऊस येईल. तेव्हा अगं आरुष कुठे आहे ते तरी सांग, म्हणजे मला ते स्वप्न पडलं होतं. तेव्हा धावतच विद्याधर आता कॅलेंडर पाहतात आणि दोन हजार पंचवीस तेरा ऑक्टोबर त्यांना दिसतं आणि तेव्हा इथे आता आरुषला पंचवीस वर्ष आज पूर्ण होत आहेत ही गोष्ट त्यांच्या लक्षात येते. तेव्हा ते म्हणत असतात, म्हणजे मला स्वप्न पडलेलं ते खरं आहे. जसं गुरुजींनी सांगितलं होतं की पंचवीस वर्ष आरुषच्या जीवाला धोका नाही आहे, पण पंचवीस वर्षानंतर त्याच्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी होऊ शकतात, त्याच्या आयुष्यामध्ये पुन्हा हे वादळ येऊ शकतं. तेव्हा विद्याधरला घाम फुटलेला असतो. इकडे मात्र आरुषची काकू तिचं काही बोलणं संपवत नसते. ती म्हणत असते, मी काय म्हणते त्या तरी गोष्ट एकदा तुम्ही ऐकून घेणार आहात का? मी काय म्हणते ते तुम्ही एकदा ऐकून घ्या. अहो छत गळायला लागलेलं आहे. अगं मला एक गोष्ट सांग, ते सगळं खरं आहे, पण आरुष कुठे आहे? अहो मग मी तुम्हाला तेच तर सांगत आहे, प्लास्टिक टाकायचं आहे छतावर आणि आरुष तोच करायला गेलेला आहे. तेव्हा आता इकडे विद्याधर चिडतात आणि म्हणत असतात, अगं तू हे काय केलंयस, तू आरुषला छतावर का पाठवलंयस? तेव्हा आपण पाहतो की इकडे त्या काकू म्हणत असतात, मग मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, छत गळल आता, पाऊस आता इथे संपायचं नाव घेत नाहीये, ऑक्टोबर महिना आला आहे तरीसुद्धा पाऊस चालूच आहे. अगं पण हो मला उठवायचंच, मी टाकलं असतं ना इथे प्लास्टिक छतावर, आरुषला पाठवायची तुला काय गरज होती? अहो असं काय करताय? असं म्हटल्यानंतर जेव्हा विद्याधरला ही गोष्ट समजते तेव्हा ते धावतच आरुष आरुष करून ओरडत असतात. आता ए आरुष बाळा, तू खाली ये लवकर, तू वरती छतावर काय करतोयस, ये खाली. तेव्हा तो म्हणत असतो, अरे काका असं काय करतोयस, अरे बघ ना किती आभाळ आलंय, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्लास्टिक टाकतोय. अरे पण नको आत्ता टाकायची प्लास्टिक, काहीच गरज नाहीये, तू खाली ये बरं. तेव्हा बाजूच्या दुकानदार काकांना ते इकडे विद्याधर म्हणत असतो, अहो काका प्लीज लाईट लावा ना, बघा ना किती काळोख केलाय. अहो असं काय करताय विद्याधर, आपण सहा वाजल्याशिवाय लाईट लावतो का? मग तुम्ही आत्ता मला लाईट लावायला का बरं सांगत आहात? तेव्हा इकडे आता लगेचच विद्याधर म्हणत असतात, प्लीज एक दिवस लाईट लावल्याने काही फरक पडणार नाही, प्लीज लावा ना लाईट, तुम्ही नाही म्हणू नका, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे जी काही पर्णिकाची आई आहे ती तिकडे गेलेली असते. आज ती म्हणत असते, आज संध्याकाळी बाराच्या नंतर आता इकडे आरुषला पंचवीस वर्ष पूर्ण होतात आणि तुझा आता इकडे प्रतीक्षा संपणार आहे बघ, इकडे आता तुला पुन्हा पुन्हा त्या रूपात यायचं आहे, तुझा बदला राहिलेला पूर्ण करायचा आहे आणि तू आरुषासमोर पुन्हा जाणार आहेस पर्णिके, असं इकडे ती बोलत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र खूप विजांचा कडकडाट होत असतो आणि इकडे मात्र आरुषला काही केल्या ते कापड किंवा ते प्लास्टिक टाकता येत नसतं. इकडे त्या आजी किंवा पर्णिकाची आई उठ ग पर्णिके, उठ ग पर्णिके म्हणूनच आवाज देत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आरुषला छतावर प्लास्टिक टाकायचं असतं आणि इकडे मात्र विजांचा कडकडाट आणि पावसाला सुरुवात झालेली असते. तेव्हा आता प्रेक्षकांनो पूर्ण काळोख पसरलेला असतो. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये ज्या घरामध्ये इथे आता गुरुजींनी पर्णिकेला इथे कैद करून ठेवलेलं होतं त्या ठिकाणी इथे आता त्या आजी आलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात, आता इकडे प्रतीक्षा संपलेली आहे, आता हे धागेसुद्धा सैल व्हायला लागलेले आहेत, आता इथे फक्त आणि फक्त बारा वाजल्याच्या नंतर इथे पर्णिके तुझी सुटका होणार आहे. एकदा का आरुषला बारा वर पंचवीस वर्ष पूर्ण झाले आणि बाराच्या नंतरच हे धागे सैल होतील आणि त्यानंतर तुझी इथून सुटका होईल. तर इकडे विद्याधर सतत इथे आरुषला आवाज देत असतात खाली उतर म्हणून, पण आरुष मात्र काहीच ऐकायला तयार नसतो. तो म्हणत असतो, अरे बाबा असं काय करतोयस, दरवर्षीच तर मीच प्लास्टिक टाकतो ना, मग आत्ता यावर्षी तू असा का वागतोयस, मला काहीच कळत नाही. त्याचबरोबर इकडे लाईट नसल्या कारणाने आता तो ओरडत असतो, लाईट लावा ना प्लीज, आणि तेव्हा लाईट लागल्या जातात.
इकडे मात्र आता आरुष छतावर प्लास्टिक टाकत असतानाच त्याचा तोल जातो, पाय घसरतो आणि इकडे मात्र जे काही आजी आहे त्या म्हणत असतात, एकदा का आरुषचं रक्त इथे सगळं लागलं ना तरच मग तुझी सुटका होणार आहे. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र आरुष खाली घसरत असतो, तर दुसऱ्या बाजूला मात्र आता इकडे पर्णिका पुन्हा एकदा तिच्या रूपात येणार असते, चेटकिनीच्या रूपात येणार असते. आणि आता इकडे पुन्हा चेटकिनीच्या रूपात आल्यानंतर इकडे आरुषसोबत ती येईल का, आरुष समोर येऊन पुन्हा त्याला त्रास देईल का? जेव्हा आरुष खाली उतरतो, खाली कोसळतो तेव्हा विद्याधर जोरातच ओरडलेले असतात. तेव्हा त्याची बहीण दादा म्हटलेली असते. आता आरुष वाचेल का किंवा त्याच्या डोक्याला वगैरे मार लागेल का? पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा आरुषच्या आयुष्यामध्ये नवीन वादळ येईल का? पाहूयात उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.